नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. रात्री आलेलो आहे मुंबईला आणि आत्ता आलेलो आहे आम्ही, काल पनवेलमध्ये उतरलो आणि आता आलेलो आहे आम्ही खारघरमध्ये. इथे सेंट्रल पार्क म्हणून आहे, त्या पार्कमध्ये दीदीसुद्धा आलेली आमच्याबरोबर. माया, काना, आरू, मी आणि शर्वी आम्ही आलेलो आहोत. दिनेश गेलेला आहे आम्हाला इथे सोडून. हे बघा लोळतायत कसे. इथे फोटोग्राफी चालू आहे. आणि ह्यांच्या काय चालू आहे? हाय हाय हाय. हां हा हा, जावा विष की अमृत खेळा. कशी बोलते अभि? तिचा ड्रेसच तेवढा मोठा आहे रे. पकडली मामीला. अरे आई शपथ. टॅमॅटो म्हणजे दमला तो. हे मामीनं शरीर बसली.
अमृत पडला. आतोर नाव आतोर.
ए माझ्या
हा तुमच्यावर.
टॅमॅटो.
चला पळा.
स्टेडियम आहे तिथे आलोय आम्ही आता वरती. आणि हे आमचे दोन चंद्र.
जवळ जवळ उभा राहा जरा. मामी मामी जरा जरा.
चल रे. काय विमान होय? हा, आकाशात विमान दिसतात सतत, तर शर्वीला आश्चर्य वाटतं. प्रत्येक जाताना विमान दाखवतोय, ते बघ विमान, ते बघ विमान. खेळून खेळून सगळे दमलेत आणि आता प्रत्येक जण कसं चालतंय बघा, पायच उचलेना झालेले आहेत, एवढे सगळेजण खेळलेले आहेत. चला, रिक्षा पण आली आमची. दिनेशाला रिक्षा घेऊन जातो आता. आजचा मुंबईतला माझा तिसरा दिवस आहे आणि आता आम्ही आलेलो आहे मुंबईतलं जे सगळ्यात मोठं मॉल आहे त्या मॉलमध्ये. हे बघा मागे क्रिसमस ट्री दिसतोय. मी, दीदी आणि शर्विला आम्ही तिघेच आलेलो आहे मॉलमध्ये. चला आता शर्वीला खेळायचंय, त्याच्यासाठी जाऊया आतमध्ये.
एक हात नको लावू, हात नको लावू, तुटेल ते.
And invited the blessing to Santa. And while he listens to all your wishes and ensures that he makes them come true. On your way out, don't forget to wish him a Merry Christmas and a Happy New Year.
काय गंमत वाटते, खूप छान. पकड, त्याने तोंड उघडलं की तोंडात टाकायचं. बघ, जे किती तोंड उघडतात त्यांच्या तोंडात टाकायचं ते. पकडलं तसं हे करू नको, हाताने नाही करायचं. पकड. तिथून बाहेर पडलो, आता दुसऱ्या ठिकाणी आलोय आम्ही. मॉलमध्येच आहोत, दुसरीकडे आलेलो आहे. किती छान आहे इकडचं, मस्त वाटतं. सोन्याची सायकल. अरे शरू, काय अडकवलं सायकलला? सोन्याची सायकल आहे याची. इकडे खाली हॉटेल है. इधर बड़े बड़े लोग आते हैं, हमारे जैसे का काम नहीं है ये. हे बघा, अख्खा मॉल फिरून झाला. तिकडून तिकडे, तिकडून इकडे, पण सापडेना. काय झालंय? अरे काय काय झालं? दर भरपूर काय काय इथे मुलांसाठी खेळणं आहे. आम्ही आलो आता दादर मार्केटमध्ये इथे जरा खरेदी करायला. ते थोडीफार खरेदी केली, अजून चालू आहे खरेदी करायची आमची. मॉलमधून आता आलेले आहे दादर मार्केट. चला, खरेदी झाली, आता निघतो.
Schlow local for Borivali, leaving at 4 hours 48 minutes.
चला, काय झालं?
This local will halt at
गर्दी किती आहे बघा. आज सुट्टीचा दिवस आहे, संडे आहे, तरी पण गर्दी बघा किती. चला, आता निघालो आम्ही घरी जायला. ट्रेनला गर्दी किती आहे बघा, आज संडे असून. तर चला, त्या नोटवरती हा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.